या ठिकाणी बसलाय, काय नेमकी मागणी आहे?
अण्णांविरुद्ध जो रा- राजकीय द्वेषातून अण्णांना जो विरोध होतोय तो थांबण्यात यावा. अण्णांवर जो चिखलफेक करण्यात आलेला आहे तो थांबवावा. अण्णांवरील जे खोटे गुन्हे आहेत ते मागे घेण्यात यावेत, ह्याच्यासाठी हे उपोषण आहे.
खंडणीचा गुन्हा त्यांच्यावर दाखल आहे, त्याचबरोबर तीनशे दोनचा जो गुन्हा दाखल झाला आहे त्यांच्यामध्ये देखील त्यांचं नाव जे आहे ते घेण्याचा मागणी होती, कसं बघताय?
त्याची सव- सविस्तर चर्चा सुरू आहे, त्याच्यावर कारवाई केली जाईल जर ते खरं असेल तर. तो सगळं ते सगळं पाहत आहेत आपले पोलीस प्रशासन, ते सगळं बघून घेतील. हं?
मुख्यमंत्र्यांनी मो- मोका लावण्याची मोका लावायची घोषित केली, त्याच्याकडे कसं बघताय?
मी म्हणते ते जे आहे सगळं पोलीस प्रशासन बघून घेतील. जर ते आरोपी असतील तर तुम्ही करा ना. तुमच्याकडे काही पुरावा आहे का? तुम्ही विदाऊट पुराव्याशिवाय हे सगळं कसं काय बोलू शकता? अण्णावर कसं काय चिखलफेक करू शकता तुम्ही? हं? खरा खरा हाच चेहरा आहे का अण्णांचा? हाच खरा चेहरा नाही अण्णांचा. अण्णांना खूप समाजकार्य केलेलं आहे, खूप भगिनींचं कल्याण केलंय. माझ्यासारख्या खूप साऱ्या भगिनी अण्णांसाठी आवाज उठवू इच्छिते, त्यांचं नेतृत्व करते मी.
या उपोषणाचं नेमकं स्वरूप कसं असणार आहे? तुम्ही यातून माघार वगैरे घेणार आहात, कसं स्वरूप कसं असेल, किती दिवस चालणार आहे?
जोपर्यंत अण्णा अण्णांवर खोटे गुन्हे दा-, गुन्हे दाखल करणाऱ्यांनी, अण्णांवर चिखलफेक करणाऱ्यांवर जोपर्यंत जोपर्यंत कारवाई केली जात नाही तोपर्यंत मी हे उपोषणातून माघार घेणार नाही. माझ्या उपोषणाचं स्वरूप असणार आहे, मी इथं उपोषण करते अन्न त्याग करून.
गोष्ट असते की कुठलाही ज्यावेळेला पोलीस तपास असतो त्यावेळेला तो निपक्षपातीपणे झाला पाहिजे आणि त्याच्यामुळे कुठलाही आरोप जर धनंजय मुंडेंच्यावर सिद्ध झाला नसेल तर आता त्यांच्या राजीनाम्याची मागणी करण्याचं कुठलंही प्रयोजन दिसत नाही, कारण कुठल्याही गोष्टीमध्ये शेवटी राजकारण येतं. खरोखर कोणाचा संबंध असेल तर त्यांच्या संबंधात बोलणं ठीक आहे, परंतु तपासामध्ये असं कधीही निष्पन्न झालेलं नाही आहे की या प्रकरणी कोणाचा तपास आहे. आतापर्यंत जी आरोपींची नावं जाहीर झालेली आहेत त्याच्यापैकी काही लोक फरार आहेत, अगोदर त्यांना अटक करायला लागेल, त्यानंतर निपक्षपाती चौकशी होईल. याच्यामध्ये मला कुठलीही शंका वाटत नाही. महाराष्ट्राची ती परंपरा राहिलेली आहे. हे बघा, आरोपी हा आरोपी असतो, तो कोणाचा मित्र आहे, तो कोणाचा नातलग आहे, या गोष्टीला फारसं महत्त्व नसतं. शेवटी आरोपीचं नाव एकदा पोलिसांनी जाहीर केलं की त्याला अटक करणार, शंभर टक्के अटक करणार, याच्यामध्ये तुम्ही कुठलीही शंका मनामध्ये बाळगू नये असं मला वाटतं. आणि शेवटी यंत्रणा ही काय त्या जिल्ह्यापुरती मर्यादित नसते, राज्याची यंत्रणा आहे आणि ज्याला राज्याचे गृहमंत्री जाहीर करतात त्याला लोकांनी त्याच्यावर विश्वास ठेवला पाहिजे असं मला वाटतं. हे बघा, ज्या वेळेला एनरॉनचं एनरॉन व्हायचा होता त्यावेळेला सुद्धा याच्यापेक्षा मोठे मोर्चे निघाले. असं सांगण्यात आलं की कोकणामधले काजू, आंबा, मत्स्य मा मासेमारी सगळ्यावर परिणाम होणार. त्याने एनरॉन कितीतरी वर्ष चालू होता, कुठेही आंब्यावर परिणाम झाल्याचं जाणवलं नाही, कुठेही काजूवर परिणाम झाल्याचं जाणवलं नाही, कुठेही मासे मेले नाहीत. ही सगळी वस्तुस्थिती लक्षात घेतली तर कुठल्याही प्रकल्पाला विरोध करण्यापूर्वी त्याच्यामधली वस्तुस्थिती जाणून घेतली पाहिजे. आणि हल्ली प्रत्येक गोष्ट ही प्रदूषणमुक्त करणं हे संपूर्ण जगभरामध्ये चालू आहे. त्याच्यामुळे जे काही जाहीर केलं होतं त्याप्रमाणे इथं ग्रीन रिफायनरी व्हायची होती आणि जर ग्रीन रिफायनरी होणार असेल आणि त्याच्यातून प्रदूषण होणार नसेल तर निश्चितपणे त्याचा विचार झाला पाहिजे. परंतु ही सगळी वस्तुस्थिती लोकांच्या समोर आली पाहिजे की नेमकं काय तंत्रज्ञान आहे, त्याच्यापासून काय होईल हे लोकांना ज्यावेळेला समजेल. नाही येत नाही तसं बिलकुल नाही आहे. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की इथून पुण्याची फ्लाईट चालू आहे, इथल्या लोकांचा जास्त संबंध मुंबईशी येतो, त्याच्यामुळे मुंबईची फ्लाईट चालू राहिली पाहिजे. आणि ती फ्लाईट उडान योजनेखाली होती, ती उडान योजनेखाली त्याला काही कन्सेशन्स मिळतात आणि ती मिळावी आणि ती लवकरात लवकर पुन्हा एकदा चालू व्हावी. कारण दुसऱ्या ज्या एअरलाईन्स आहेत जसं इंडिगो आहे, जसं एअर इंडिया आहे, तर ह्या कंपन्यांच्या अधिक उड हे आहेत किंवा लहान कंपन्यासुद्धा हल्ली आलेल्या आहेत, जसं स्टार एअरलाईन आहे, त्यांची मध्यम आकाराची विमानं असतात. हे सगळ्याची फिजिबिलिटी बघितली पाहिजे. मी अजून काय याच्यामध्ये नुकतीच निवडणूक संपलेली आहे, त्याच्यामुळे ह्याचा पाठपुरावा निश्चितपणे शंभर टक्के केला जाईल. आणि मुंबईचं विमान, कारण सिंधुदुर्ग पुणा विमान चालू आहे पण सिंधुदुर्ग मुंबई विमान चालू नाही, त्याच्यावर पाठपुरावा करायला लागेल.